अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस खूप छान असा आनंदाचा, सुखा समाधानाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर आज आहे वटपौर्णिमा आणि माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वडाला जायची तयारी झालेली आहे. तर ही आहे गावाकडची माझी पहिली वटपौर्णिमा. खूप वर्षानंतर मी गावी वटपौर्णिमेला आलेली आहे आणि सर्व जावा भावांबरोबर आज मी वडाला जाणार आहे. तर त्याची एक वेगळीच मज्जा. आणि आता दिराच्या मुलाचं लग्न झालेलं आहे, तर सुनबाईसुद्धा आहेत तर सोबत, तर नवीन सुनबाईसोबत आणि जावा भावांसोबत पहिलीच माझी वटपौर्णिमा आहे गावाकडची इथली. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलवरती कंटिन्यू राहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, आज मी ही साडी घालणार आहे आणि ही साडी काढून ठेवलेली आहे. ही साडी आहे ती माझी खूप फेवरेट आहे आणि त्याच्याबरोबर हिरव्या बांगड्या आणि छान अशी नथ आणि तो माझा जानवीहार आणि काळ्या मण्यातलं मणी मंगळसूत्र. तर हा आज आहे माझा, तर आजचा माझा असा लूक असणार आहे. तर इकडं पूजेचं ताट रेडी केलेलं आहे. तर पूजेच्या ताटामध्ये काय काय साहित्य घ्यावं, तर बघा आंबा तर असतोच सर्वात अगोदर, ओटीचं सामान आणि तुपाचा दिवा, हळदी कुंकू आणि ही जी आहेत ती डाळ फळं आहेत, हरभऱ्याची डाळ आणि क कणकेची फळं आणि ती केलेली असतात आणि हा दोऱ्याच दोऱ्याचा रीळ. तर अशा प्रकारे आपलं ताटसुद्धा छान असं सजलेलं आहे. तर गावाकडे वेगळीच मज्जा असते, कारण आपले सर्व घरातले नातेवाईक असतात, आपले सर्वजण असतात. शहरात तसं नसतं, प्रत्येक घरातलं वेगळी वेगळी असतात. तर आपल्या बो लोकांबरोबर मिळून मिसळून जाण्यात ही वेगळीच मज्जा असते. तर आलेलो आहोत आम्ही आता इथं वडाला. तर छान अशी पूजा करून घेऊन मग सात फेरे घ्यायचे आणि आपल्या पतिदेवाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करायची व वटवृक्षाकडे. सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर वडाच्या झाडाभोवती सात फेरे घ्यायचे दोरा बांधून आणि एकच प्रार्थना करायची की अशीच जन्मोजन्मांतरीची साथ आमची दोघांची असावी आणि सात जन्मी हेच मला पती मिळावेत म्हणून प्रार्थना केलेली आहे. आणि आम्ही सर्व जावा आणि सुनबाई अशा सर्व जावा भावा आम्ही मिळून आलेलो आहोत इकडे आणि खूप छान मज्जा आली. असा अनुभव हा माझ्या आयुष्यातला पहिलाच आहे, कारण आम्ही पुण्याला होतो तर पुण्याला असायचं, मग मैत्रिणी वगैरे मिळून आम्ही जायचो वडाच्या झाडाला.
पण इकडे खूप छान वाटलं आणि आपल्या जावा भावांमध्ये आपल्या लोकांबरोबर जाण्यात वेगळीच मजा असते आणि खूप एन्जॉय केलं आणि मस्त असा आजचा ब्लॉगसुद्धा झालेला आहे. तर गावामध्ये सर्वजण नसतात, थोरल्या जाऊबाई फक्त गावामध्ये होत्या, बाकी सर्व बाहेरगावीच होते. तर आता आम्ही पण पुण्याला होतो, दुसऱ्या थोरल्या जाऊबाई आहेत त्या लातूरला होत्या, धाकट्या आहेत त्या कोल्हापूरला असतात आणि थोरल्याच फक्त गावी होत्या. तर असं होतं, सगळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शहरात होते, त्याच्यामुळं जास्त गाठीभेटी पडत नसायच्या. अशाच कधी कार्यक्रमाला आले तरच एकत्र असायचो. तर आता दिराच्या मुलाचं लग्न झालेलं आहे, त्या कारणाने आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि सुट्ट्याही होत्या आणि मीही पुण्यातनं इकडे आलेले होते, त्याच्यामुळं आम आमचा सर्वांचा मेळ झाला आणि त्याच्यामुळं आम्हाला तरी आणखीन दोघीजणी नाहीत ह्याच्यामध्ये. तर माझ्या जावांची मी ओळख करून देते, कुठल्या कुठल्या जावा आहेत माझ्या आणि सुनबाई कुठल्या आहेत त्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज माझ्या जावांची ओळख करून देते. तर ह्या ज्या आहेत त्या माझ्या धाकट्या जाऊबाई आहेत आणि ह्या आहेत त्या सुनबाई आहेत आणि दुसऱ्या दोघी थोरल्या जावा ज्या आहेत त्या त्यांची पूजा चालू होती आणि आम्ही फेरे घेत होतो. तर त्यांची पूजा आटोपली नव्हती, त्याच्यामुळे त्या व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. पण ह्या आहेत धाकट्या आणि सुनबाई ह्या आहेत सुनबाई आणि आम्ही तिघीने मिळून फेरे घेतले आणि त्या दोघींनी नंतर लास्ट घेतले. तर आम्ही सहा जणी जावा जावा आहोत, त्यातल्या दोघी नाही आहेत आता, पण आम्ही चौघे आहोत. तर चौघींचे फोटोसुद्धा आम्ही व्हिडिओच्या एंडला टाकलेले आहेत, तर ती व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल आमच्या जावा कोण आहेत त्या. आणि आम्ही चौघी जावा आहोत आणि ज्या दोन आज्या आहे, एक आजी आहेत त्या दुसऱ्या आहेत आणि सुनबाई आहेत. तर असे मी फोटो टाकलेले आहेत पाठीमागं व्हिडिओच्या. तर व्हिडिओ नंतर शेवटपर्यंत पहा. आणि वडाच्या झाडाला सात फेरे घेऊन झाल्यानंतर असे हळदी कुंकू करतात आणि ओट्या भरतात एकमेकीशी. तर बघा आम्ही जावा जावा सर्वजणी ओट्या भरणं भरायला घेतलेला आहे. तर आमच्याकडे ते डाळ आणि ते फळं असतात, तर त्याने ओटी भरली जाते. तर ह्या आम्ही जावा आणि सुनबाई मिळून आम्ही सर्वजणी ओट्या भरत आहोत. तर ह्या आहेत थोरल्या जाऊबाई, समोरच्या माझ्या शेजारच्या बसलेल्या पलीकडच्या साईडच्या, आणि ऑरेंज कलरच्या साडीच्या त्याही आहेत थोरल्या जाऊबाईच. आणि त्या दुसऱ्या ज्या आहेत त्या आजी आहेत एक. तर आहे आता आम्ही अशा चौघी जावा आणि एक सुनबाई अशा पाच जणी आम्ही आलेलो आहोत. प्रत्येकाच्या भागांमधली वेगळी वेगळी पद्धत असते, कोणाकडची कशी पद्धत. आमच्या सोलापूर जिल्ह्यातली तर अशी पद्धत आहे. तर डाळ भिजवलेली असते आणि त्याची फळं करतात कणकेची आणि त्या फळांनी वगैरे ओटी भरतात. तांदूळ, गहू असतात, आंबे असतात. तर अशा प्रकारे ओट्या भरल्या जातात सुवासिनींनी. तर तिथेच बसून वडाच्या झाडाखाली एकमेकींची ओटी भरली जाते आणि त्याच्यानंतर जो आहे घरी आल्यानंतर उपवास सोडला जातो.
हिथं स्नॅपचॅट उघडून दिल्या वहिनी, तुम्ही पकडा.
तर उपवास सोडल्यानंतर आमच्याकडे अशी पद्धत आहे, एकच टाईम उप जेवायचं. सकाळपासून उपवास करायचा, पूजा झाल्यानंतर जेवण करायचं, म्हणजे उपवास सोडायचा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेवण करायचं. तर अशा प्रकारे. आणि तशीही माझी पौर्णिमा असते महिन्याची, तर दर पौर्णिमेला तसंच असतं, एक टाईम जेवण असतं. तर अशा प्रकारे आजचा पूर्ण माझा दिवस गेलेला आहे. तर प्रत्येकांच्या भागांमधली वेगळी वेगळी पद्धत असते उपवाससुद्धा करण्याची. कोणाकडे आदल्या दिवशी उपवास केला जातो आणि वटाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडला जातो. तर आमच्या इकडे नाही, वटपौर्णिमे दिवशी सकाळपासून उपवास केला जातो आणि वडाची पूजा करून आल्यानंतर उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे आमच्याकडची पद्धत आहे, पण एक टाईमच जेवण करायचं असतं. I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा वटपौर्णिमा ब्लॉग आवडला असेल. आशा करते आवडला असेल. आवडला असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलवरती कंटिन्यू राहायचं आहे. चला तर भेटूया आपण पुढच्या छानशा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.